नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आमदार संजय गायकवाड यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज 104थी जयंती आहे, तर आज सर्वत्र साजरी केली जाते. बुलढाण्यात देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. बुलढाण्यात शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी जयस्तंभ चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण केलंय, तर अभिवादन देखील केलंय. यावेळी प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित सेलचे अध्यक्ष विजय अंभोरे हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती बुलढाणा शहरामध्ये साजरी केली जात आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून जयंती साजरी केली गेली. या जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण देशवासियांना, समाजवासियांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
वैश्विक साहित्य वंचितांचा आवाज असलेल्या अण्णाभाऊ साठे यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून नमन करण्यात आले. तसेच यावेळी ते म्हणाले की अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. त्यांनी आपल्या साहित्याने एक ऊर्जा केली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात त्यांचा मोठा सहभाग आहे. ही पृथ्वी शेषनागाच्या शिरावर नाही तर कामगारांच्या हातावर आहे असा त्यांचा मंत्र होता, ज्यांच्या साहित्याने जगाला भुरळ घातली असंही ते यावेळी म्हणाले. अमरावतीत वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांवर वाहतूक शाखेने कारवाई केली आहे. तर अमरावती शहरात गेल्या अनेक दिवसांपासून आणि महिन्यांपासून वाहतुकीचे नियमाचे 3-13 वाजल्याचे दिसून येत आहे. रस्त्यावर अनेक गाड्या उभ्या राहून वाहतूक नियम न पाळणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. अखेर हीच समस्या लक्षात घेत शहरात वाहतूक शाखेकडून तपासणी मोहीम राबवली जाते. थेट रस्त्यावर उतरून पोलीस निरीक्षक रीता उईके स्वतः वाहने तपासत आहेत. यावेळी अनेक ऑटो, सिटी बस सह इतर वाहनांना थांबवून सर्व वाहनांची तपासणी केली जाते. वाहन चालकांकडून कागदपत्रे तर ऑटो चालकांकडून ऑटोची परमिट खाती ही गणवेश आदींची तपासणी करण्यात आली आहे. या दरम्यान वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या ऑटो चालकांविरोधात दंड वसूल करण्यात आलाय. वाहन चालकांच्या नावावर आहे की नाही, वाहनांचे परवाने आहेत का, वाहन स्वतःच्या नावावर आहेत की दुसऱ्याच्या, या सर्व बाबींची कसून तपासणी करून नियमांचा भंग करणाऱ्या अनेक वाहन चालकांकडून दंड आकारण्यात आलाय. यानंतर सुद्धा नियमित शहरातील सर्व ऑटोसह इतर वाहनांची कागदपत्रे तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. तर वाहतुकीचा नियम तोडणाऱ्या विरुद्ध थेट कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी दिली आहे.
ड्रेस कुठं आहे तुझा? हा, कुठं ड्रेस? ए बाबू बाजूला, ड्रेस कुठं आहे रे? लायसन्स बता, ड्रेस बता तेरा, लायसन्स दाखव. लायसन्स कुठं आहे तुझं? अरे कोणत्या बाईला घेऊन आला तर ड्रेस घालून यायला पाहिजे ना. आपण चालवताना चाला ड्रेस तुझा. लायसन्स दाखव, मोबाईल मध्ये असेल तर ते दाखव. दाखव मला लायसन्स. हजार वेळा सांगून सांगून पण तुम्ही लोक ड्रेस घालत नाही. कोणत्याही बाईचं काही असू दे, ड्रेस घालायला काय होतं? आम्ही जर म्हटलं का बिना ड्रेस घातल्यानं केस होतात, यांनाही ड्रेस आता तो घालून द्या. आता आता घालून फायदा नाही, चालन का त्याला? अरे म्हटलं ना, याला ड्रेस तर चालन दे, आता घातला त्यांना.
आम्ही सोमवारपासनं ऑटो, स्पेशली विशेषतः ऑटो, कारण शहरामध्ये ऑटो फार मोठ्या प्रमाणात चालू असून अस्ताव्यस्त पसरलेले असतात. ऑटो हे शहरामध्ये कुठेही ऑटो स्टँड व्यतिरिक्त जिथे जागा भेटेल तिथे रोडवर वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने उभे करतात. तसेच फ्रंट सीट ऑटो म्हणजे चालकाच्या बाजूला दोन दोन प्रवासी पाय बाहेर काढून बसलेले असतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच ऑटो चालक आहे की प्रवासी आहे हे आपल्याला त्यांना ड्रेस कोड असताना सुद्धा ड्रेस न घालता कुठल्याही कपड्यांवर ऑटो चालवत असतात. बऱ्याचशा ऑटो चालकांकडे लायसन्स नाहीत, ऑटोचा फिटनेस नाही. फिटनेस नसणाऱ्या ऑटोनी प्रवासी वाहतूक केल्यास वाहनाचा अपघातसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे वाहनाचे कागदपत्र तपासणे, लायसन्स तपासणे, त्यांचा ड्रेस चेक करणे, तसेच फ्रंट सीट ऑटो नेणाऱ्या वाहनांवर कारवाई. त्याचप्रमाणे शहरामध्ये आपण सोमवारपासून मोहीम चालू केली असता सोमवारला 29 तारखेला आपण एकूण 40 ऑटोंवर कारवाई केली, त्यापैकी 5 ऑटो डिटेन केले. त्यानंतर 30 तारखेला आपण एकूण 35 ऑटोवर कारवाई केली, त्यामध्ये 7 ऑटो डिटेन केले ज्यांच्याकडे काहीच नव्हतं. आणि काल आपण 31 तारखेला सुद्धा 28 ऑटोवर कारवाई करून 5 ऑटो डिटेन केले. आजही मोहीम सुरू आहे. त्यामध्ये आपण फक्त ऑटोच नाही तर सिटी बस असू द्या किंवा अदर कुठलेही वाहनं असू द्या, जे नियमांचं उल्लंघन करताना मिळून येतात त्या सर्व वाहनावर आपण नियमित कारवाई करणार आहोत. आम्ही 29 फेब्रुवारी 2024 रोजी वाहतूक शाखे पश्चिमचा चार्ज घेतला, तेव्हापासून अंदाजे 50,000च्या आसपास सर्व प्रकारचे वाहनांना चालान केलेले आहेत. त्यामध्ये 2520 ऑटोंना 27 जुलैपर्यंत एकूण 2520 ऑटोंना चालान केलेलं आहे. असे आपण हे मोहीम ही नियमित सुरू राहणार आहेत आणि मोहीम सुरू राहणार. तसेच चौका चौकांमध्ये जे वाहतूक अंमलदार लावण्यात येतात त्यांनासुद्धा आम्ही नियमित सूचना दिलेल्या आहे की जे नियमांचं मोटर वाहन कायद्याचं उल्लंघन करणार त्या सर्व वाहनावर कडक मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करणार.
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये राहुल गांधींना त्यांची जात विचारण्यात आल्यानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं अनुराग ठाकूर यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली आहे. तर काँग्रेसच्या वतीनं आज भाजपचे अनुराग ठाकूर यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांची जात विचारल्याने एकच गोंधळ उडाला होता. त्याविरोधात आज काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करत अनुराग ठाकूर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोघांचाही निषेध यावेळी करण्यात आलाय. भाजपच्या लोकांनी आपली जात दाखवली, अनुराग ठाकूरचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण हे लोक जाती धर्मांमध्ये वैर निर्माण करण्याचे काम करतात. देशाच्या सर्वोच्च अशा सभागृहामध्ये राहुल गांधींना आपली जात विचारण्यात आली, या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. भाजप सरकार जातीवादी आहे, भाजप सरकारचे मंत्री सुद्धा जातीवादी आहेत. सभागृहात जात विचारल्याबद्दल त्या खासदाराला निलंबित करावे अशी आमची मागणी असल्याचंही ते यावेळी म्हणाले.
ठाकूरचं करायचं काय? भाजप आरएसएसचं करायचं काय? अनुराग ठाकूरचं करायचं काय? देश के गद्दारों को, देश के गद्दारों को, हरामखोर अनुराग ठाकूरचं करायचं काय? हरामखोर अनुराग ठाकूरचं करायचं काय? जात विचारणाऱ्या अनुराग ठाकूरचं करायचं काय?
सांसद आहे अनुराग ठाकूर. संसदेमध्ये जे देशाचं सर्वोच्च असं सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये राहुल गांधीजींना आपली जात विचारली आहे. त्यांनी राहुल गांधींना आपली जात विचारलं, या गोष्टीचा आम्ही
मराठी की हिंदी? महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेनुसार आज अनुराग ठाकूर यांनी आमच्या नेते राहुलजी गांधी यांच्या जात विचारले आणि जात विचारल्याबद्दल आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन करत आहे. काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही आंदोलन करत आहे आणि हे जे लोक आहे यांनी आपली जात दाखवलेली आहे भाजपच्या लोकांनी आणि त्याला पंतप्रधान जे समर्थन करत आहे त्याचा पण आम्ही शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नरेंद्र मोदी यांचा जाहीर निषेध करतो आणि अनुराग ठाकूरचा पण आम्ही जाहीर निषेध करतो, कारण हे लोक जे आहे हे लोक जाती धर्माला मध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे भाजप सरकार करीत आहे. आम्ही भाजपचा पण निषेध करतो.
लोअर परेलला फुटपाथचं काम करून ब्रिज बांधण्याची मनसेकडून शासनाकडे मागणी करण्यात येत आहे. लोअर परेल ब्रिजवर फुटपाथ नाहीये. आपण सगळ्यांनी वरळीला जाऊन चीफ इंजिनियर ब्रिजेशला पकडून जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत त्याला फुटपाथवर थांबायचं आहे. तर ब्रिज नाही बांधला तर ते आहेत आणि आपण आहोत असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. तसेच अर्धवटपणा हेच त्यांचे काम आहे, तेव्हा नाही झालं आता करा, काही झालं तर सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे असंही आंदोलक यावेळी म्हणाले.
सर्वप्रथम सर्व
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi 24x7.